राम राम, रामकृष्ण हरी. तर तुम्हाला एक चांगली बातमी द्यायची आहे. खूप दिवसापासून त्या बातमीची तुम्ही लोक वाट बघताय. म्हणजे सकाळी सकाळी ताई काय खातायत, तर थोडंसं औषध असं असं आहे असं समजा. तर ताई तरवर किती वेळ अटकतील <laughs> सगळ्याला वाटेल. वैशू वैशू वैशूला माहिती आहे म्हणून वैशू गपचूप बसले तिकडे खात. तर फायनली आपली जागा वगैरे झालेली आहे. आपली दोन गुंठे जागा आहे. इथून एक दोन चार किलोमीटरवर मांजरी कोलवडीच्या रोडला घेतलेले आहे. थेऊरला रस्ता जातो तिकडून, रोड आहे आपल्या जाग्यासमोरून. जागा एकदम छान आहे, सुंदर आहे, मस्त. आणि आता आपण तिथं बांधकाम सुरू करतोय. बोर घेतलेली आहे, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर तुमच्या ताईने हक्काचं घर हे मिळवलं बरं. आणि तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या शुभेच्छा मला पाहिजेत, मागणार आहे मी आज. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत, विठ्ठलाचे आशीर्वाद आहेत, स्वामींचे आहेत, माझ्या गणपती बाप्पाचे आहेत. बाप्पाचे तर खूप आशीर्वाद आहेत. जसं मी चिंतामणीच्या जवळ येऊन राहिले तशी त्या चिंतामणीने माझी सगळी चिंता हरलेली आहे. तर तुमच्या ह्या लेकरांनी, तुमच्या ह्या लेकीनी, तुमच्या बहिणीनी हे इथं राहणाऱ्या आईंसाठी एक हक्काचं घर उभं करायचा विचार केलेला आहे. तर जागा झाली आहे, आता बांधकाम करायचं आपल्याला लवकरात लवकर. बांधकाम पण आपण करू. अशक्य ते करतील स्वामी शक्य गोष्टी. अशक्य नव्हतं पण ते आज शक्य झालेलं आहे आणि ते सगळ्यांच्या आशीर्वादाने झालेलं आहे. माझ्या आजी लोकांच्या आशीर्वादाने झालेलं आहे, परमेश्वराच्या आशीर्वादाने झालेलं आहे. आणि आज मला पण स्वतःला वाटतं की आपली आपली पाठ थापटावी. शाबास ज्योती, तू करून दाखवलं. आणि बघा, हा आशीर्वाद असतो. आपण एखाद्याला म्हणतो ना, माझा प्रेरणा गुरु, मला मार्गदर्शन करणारे व्यक्ती, तर ही व्यक्ती नाही आहे, ही खूप मोठी काय आता तिच्याबद्दल बोलताना ना जीभ अडकते. हिचेच आशीर्वाद आहेत खरं तर, आणि सगळे यांचे. तर खूप छान घेतल्या जागा, खूप मस्त आहे. आणि आता बघा कसं करणार आहात उभं तुम्ही सगळ्यांनी, भरभरून आशीर्वाद द्या. आणि लवकरात लवकर उभं राहील असं देवाकडे प्रार्थना करा. तर आज असं जरा किचन शांत आहे आणि हे केले होते मुगाच्या डाळीचे मूग भिजवून मुगाचे थालीपीठ खाऊया म्हटलं होतं. आणि वरती नाश्ता काय दिलता मला माहीत नाही, काय दिलता वैशू? उपीट दिलं होतं. ठीक आहे, पूजा वगैरे अजून झालेली नाहीये. बाहेर काय चाललंय बघूया आपण. आणि ही आनंदाची बातमी सगळ्याला द्यायची आहे आपल्याला, सगळ्या आजी लोकांना. इकडं रांगोळ पण नाही घातलेली आज. ट्रॅक्टर चाललाय इकडून. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
काय चाललंय, काय नीट करताय?
चवळी.
चवळी.
हो.
तर तुम्हाला एक छान बातमी देऊ का मी?
हो, द्या द्या.
सांगू?
हो.
सांगू?
हो.
सांगू?
सांगा.
<laughs> सांगू का? चला जी भामा तिकडे आणि ताईला बोलवा.
आई गोड
ओ कुमार मॅडम, खूप काम करता तुम्ही.
मामा.
हा.
हा मावशी जरा काल आहे ना पासून सुट्टीवर येता, तर आज आपल्या कुंभार मॅडमने कलावती आजीने चपात्या केल्या आणि बाकीचं काम चालू आहे. बघा आमच्या चपात्या कशा असतात बघा, छान आहेत का चुलीवरच्या चपात्या. आणि ही कुंभार मॅडमची चपाती आहे बरं.
मस्त लागत आहे, खरपूस लागत आहे तुम्ही
आणि सकाळी पन्नास साठ चपात्या करतो आपण, तर झाल्यात थोड्याच राहिल्यात चपात्या. ओ कुंभार मॅडम, काहीतरी सांगायचंय मला,
काय सांगा सांगा ना, मला तर माहिती बी नाही.
माहिती बी नाही. हे इकडं भात केलेला आहे.
तुम्ही सांगितल्याशिवाय माहिती होत नाही.
बर, इकडं अजून भाजीला फोडणी टाकायचे. हा
तुम्ही सांगितल्याशिवाय माहिती कसं होईल?
वरणाचा कुकर आहे ना, म्हणूनच म्हणते सांगू का नको?
सांगा.
नाही, सांगा तुम्ही, आम्ही ऐकतो.
हा
आई गोड वाचून.
आपण जागा घेतली ना, आता बांधकाम चालू करायचंय.
हा हा
काय? हा <laughs>
छान छान एकदम. एक नंबर, एक नंबरच ऐकायला.
आता तुमचं स्वतःच घर होणार बाबा.
हा.
कुंभार मॅडम, कुंभार मॅडम
नको का व्हायला, आपल्याला लागत म्हणल्यावर काम केलंच पाहिजे, उभं राहिलंच पाहिजे घरदार नको उभं राहील मग.
घर होणार बाबा स्वतःच आता. मग कुमार मॅडमला आमच्या खूप कमी त्रास.
हा ये.
हा फक्त आराम करायचं.
आराम बर.
हे आराम करशील का, का अख्ख्या बिल्डिंग मध्ये फिरशील?
हा, फिरून यायचं.
हा
फिरून आलं म्हणजे चांगलं असतं. ईशाचे नाव त्याचे नाव त्याचे नाव जायला नको.
बर बर, सगळ्या जिन्यावर तू फिर. हा बर, तर लवकरात लवकर करायचंय तुम्हाला घर उभं, कळलं?
फिरून यायचं. हो हो.
आता बांधकाम सुरू करायचंय. हा आता चांगलं होईल लवकर. इथून जाऊ आपण नवीन घरी, मामाजीकडे जाऊ. काय मग कळली का, ऐकली का बातमी?
तुम्ही गरबा बंगला बांधत, आपला बंगला
बंगला बांधायचा आणि बंगल्यामध्ये आपण राहायला जायचं, आयुषमध्ये राहायचं.
आज मध्ये राहायचं.
लवकर होणार आहे बंगला, कळलं?
मग
इकडं कोण आहे? अबाई छकुले, तू कशी काय खाली आली? तुला कुणी आणलं खाली? कुणी कुणी आणलं तुला खाली? आणि मी वरी जाणार होते भेटायला तुला, तू कधी येऊन बसली इकडं?
का बस सकाळी
आंघोळ करून द्यायला.
हा, का आली तू खाली? कोणी सांगितलं तुला खाली यायला?
मी चालली आहे मला.
मग लाल बुन झाले, पण लय वेळ झालं उन्हात बसली तू.
हा, नाही म्हणतात.
लाल लाल झाले तुझं तोंड, सगळं लाल लाल झालं. मी म्हणते आणि तर ताईच बसल्यात काय की.
आणि आई आला.
मी छकुला एक बातमी देऊ का तुला?
हा.
बातमी ऐकली का तू?
नाही.
आपल्याला आता घर बांधायचंय, घर.
खवा.
जागा घेतली ना,
बघ बा, लवकर येऊन दे.
बोर पाडलं ना, हाय ना, आता बांधकाम चालू करायचंय.
हा. असं करायचं.
हा,
होऊन दे लवकर रामकृष्ण हरी पांडुरंग.
तुझ्याच हाताने केलंय की सगळं, आठवत नाही तुला?
हा. आठवण आहे.
हा, मग तू कुंभार मंगल मावशी नेलं होतं का नाही?
आहे आहे. हा, ठीक आहे, ठीक आहे. हो दे.
आता आता बांधकाम करायचे सुरू.
हा, आता चालू.
चालू. हा
आता छकुली छकुली जाणार बंगल्यामध्ये.
घर बांध.
होय, कशाने जाणार तू वरी खाली?
हा. हा.
कशाने कशाने?
लिपटी. लिपटी.
लिफ्टी.
हा.
हा, लिफ्टीमध्ये बसणार का?
हा.
आणि कशी जाणार?
मग इकडे बा बसतो तर खाली.
हा,
ए असं ब दाबलं तर तोड.
अगं बाय, बटन दाबलं की खाली, बटन दाबलं की वरी. आणि तर त्याला ऐकू आलं का विचार?
ऐकू आली का नाही म्हणलं? ऐ काय म्हणलं, ऐकू आली का?
हा हो, त्या काय म्हणते, हा तू म्हणालीस नाही का असं बोट करून दाखवलं ते वरती काय ते म्हणायचं.
हा. हा. बोट लिपटी लिपटी.
घर बांधायचंय म्हणून सांग.
हा, ते तेवढंच.
घर बांधायचं आता आपल्याला.
हा, माहिती आहे फ्लॅट.
हा. हा, मोठं ब- घर बांधायचं आपल्याला.
हा हा, तेवढं ऐकायला.
मग होऊन दे पांडुरंगात बघ.
होऊ दे, होऊ दे, आशीर्वाद.
मग आशीर्वाद तेवढाच आहे.
आशीर्वाद.
छान सगळ्यांचं. चला थोडं थोडं सगळं खरंच खूप आनंदी होते तर.
होऊन दे.
आणि लवकरच हो बाबा, काय आनंद होतो ह्यांना काय करायचं म्हणल्यावर.
किती लवकर दाखवला बंगला.
हा, सगळं सगळं होतंय तुमच्यासाठी बाबा.
बंगला सगळं होतं लवकर लवकर.
मग होय, आनंद झाला का नाही तुम्हाला?
आनंद आहे.
हा,
सगळ्यात छान बातमी दिली.
लय आनंद.
आनंद झाला का नाही कुमार मॅडम? व्यवस्थित स्वयंपाक बी व्यवस्थित, भाज्या ते नीट करतायत आणि खूप छान बातमी दिल्या. कला होत्या आजी काही बोललीच नाही.
बोलले तुम्ही.
जायचं का मग नव्या घरी?
हा, नव्या घरात जायचं ना आपल्या नव्या बंगल्यात.
हा हा,
लवकर लवकर जाऊया. लवकर लवकर जाऊया.
लवकर लवकर जाऊ.
लवकर लवकर जायचं आपल्याला.
हो हो, चला वरती जाऊन येते जरा, वरती खुश खबर देते जरा. हिला काय झालंय आता काय माहिती नाही. हिला काय झालंय ग अक्का? काय झालं?
दुखत आहे बाई.
काय दुखत आहे? चल ये, उठ उठ. काय होते माझ्या बाईला? हा, सरक माग, सरक सरक माझी बाय.
अगं सकाळी ना तू कुठून आणलं झाडे झाडे.
तुला कोणी झाडायला लावलं होतं?
नाही, मी झाड म्हणलं तुम्ही तिकडे गेलतात म्हणून म्हणलं झाड हळूहळू बसून बसून झाडावं म्हणलं.
मग तू गप बसत जा ना जरा. तुला कुणी काम कर म्हणतं का इथं? आका काम लावलं का कुणी?
नाही नाही, काम नाही लावलं.
हा,
ती खाली उतराय बघत आहे, उगं पाय फेका
त्यांचं चाललं होतं तिकडं, म्हणलं आपलं झाडून घ्यावं म्हणलं.
खाली उतराल ती छकुली बी आज मनाने खाली आली.
उगं पाय घसरला फरशीहून ह्याच्याहून म्हणजे
आणि ती चक चक्कर आली, काहीच सुखाना मला बा बसायला बसायला बस यायना मला.
चांगलं आहे की अक्का काळजी घेते की. हा मग तसं नाही करायचं. तू काल गोळ्या दिलत्या ना वैशालीनी?
हं?
वैशालीनी गोळ्या दिलत्या ना?
हा.
सर्दी लय झाले तुला का? हम्म, हम्म.
होय का?
ताप नाही पण सर्दीनं जाम झाली आहेस तू.
हा.
हा नाही चहा पिलीस का मगाशी? हा
केली बाय. बरं तोंड धुतलं, बाळूमामाला म्हणलं बाळू मला तिकडे सुद्धा जायला यायना.
पण तू तिकडं चाललीच कशाला सांग मला.
हा.
आता तुम्ही बाळूमामा बाळूमामा कुणाला म्हणते म्हणचाल?
मी नाही खाली उतरू देत, तिथं बसून उन्हाला.
बाळूमामा कुणाला म्हणते ग?
भामाजी.
हा तर भामा आजीचं नाव तिनं बाळूमामा ठेवलेलं आहे. ती बाळूमामा म्हणल्याशिवाय काय खात नाही ना भामा आजी.
हा.
तर आपली म्हातारी आजी म्हणती बाळूमामा मला असं केला, बाळूमामा मला तसं केला.
तिला अंगावर काय जरा म्हणलं की रडा येते.
तोंड धुतलं मग बाळूमामा फार उजळले तोंड धुतलं त्याचं
हा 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 कुठं धुतलं तोंड?
मग ती एकीने पाणी सोडलं आणि मग असं तोंड धुतलं आणि असं असं दात घासलं तिथं बसून असं असं.
हा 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 इकडं जाऊ देऊ नका. इकडं कशाला जाऊ देऊ लागला तिला? इकडं काय माहिती लक्षात राही ना का?
अहो, ऐकत नाही, खाली उतराय बघती. तिथं म्हणलं उन्हाला बसत जा, नाही तर इथं उन्हाला बसत जा, ऊन येते.
अगं आता तुझी म्हातारी तो त्याच्याकडे गेलती, आता काय सांग तुझीच आहे.
आणि तू कुणाची आहे? मग ती माझीच आहे, तू बी माझीच आहे, तू दुसऱ्याची आहे का?
हा, तो तिकडे गेलते ना.
होय ध्यान ठेवत जा ना कोमल.
हा.
आमच्याकडे कोमल आल्यापासून छान झाले, पण कोमल आमची त्या जाग्यातलं उठतच नाही कसलंच. तिला लक्ष ठेवायचं. तुझं वय कमी आहे. ही चालली आजी तर उठून हाताला धरून आणायचं. हा बरोबर का नाही शैला आजी?
हो, बरोबर आहे.
तुम्ही एकमेकाला लक्ष ठेवायचं. तिची तब्येत बरी नाही ना? हा काय कोमल
पुकारला येते संध्याकाळी तिला झोप खाली.
काय म्हणते ग? तिनं काय केलं म्हणते?
काय ओळखूच येत नाही बाय आपल्याला तर.
दुखरं काही नाही दुसरं दुखत नाही.
काय झाडते का ती? होय मग हे कशा काय झाडाला एवढा कचरा कुठून निघाला?
हे उन्हाळ्या खाल्लं झाडीत नाही तर आम्ही नळ्या खाल्लं वाकलं
आ
तीनदा जाड आहे त्यांनी.
नळ्या खाल्लं झाडीत.
तीनदा झाडलं.
हा, मी एकदा मी ही तोरच झाड बाय.
एकदा केली पण एकदा मी
हा हम्म
ही तोर आली की चक्करच आली बाय.
बाकी नाही.
बोंड आली तुला आणि पडलीस.
हा.
मग सगळे मिळून झाडायचं निर्मळ.
हा,
हा
हम्म. आणि मग तिथं त्या बा बाळ मामाने
गाऊन टाकती गाऊन कोपऱ्यात
हा
आली.
गाऊन टाकत्या गाऊन कोपऱ्यात.
का बरं गाऊन टाकायला कोपऱ्यात? तशी का करायला तू?
गावन कुठं टाकली मी?
मी काय म्हणून
मी तुम्हाला माहिती आहे का मंगल मावशी, अक्का इकडे या तुम्ही शैलाज, मी तुम्हाला काहीतरी चांगलं सांगायला आले, कळलं का?
काढली अंगातली.
आता काय करायचं माहिती आहे का आपल्याला?
आता ना.
सांगू का चांगली बातमी?
हा.
सांगू
हं?
चांगली बातमी आहे एक, सांगू का?
काय?
आपल्याला घर बांधायचे, घर.
घर बांधायचं.
हा
तुला सांगते,
तिला संध्याकाळी झोपेत खोकला येतोय.
हा
पोराचं लगीन करायचे ना, की सारं झाडून जुडून सुंदर घ्यायचं.
हा बर लगीन पण करू पोराचं.
हा. मग विटाळाचं चाटाळायचं.
साठ काढून घ्यायची.
बर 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 बर.
हा.
पण आता पहिलं घर बांधून घेऊ आपण, तुम्हाला राहण्यासाठी चांगलं घर बांधू.
हा. हा.
इकडे गार लागते ना, इथून गार वार येते ना सगळीकडून, बरोबर ना मंगलमावशी? आता आपण बांधायचे घर. आपण बोर घेऊन आलो ना जाऊन, तो आली होती ना जाग्यावर.
हा. हा.
हा, मग आता बाकीच्यांना पण नेणार सगळ्यांना. का का बांधायचं का घर?
हा.
हा लवकर.
लवकर होऊ द्या देवाच्या दयानं, लवकर मरुमाईनी व्हा मोठ्या लेकाची.
हा अक्कानी तर हातच. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सगळं होईल, बरोबर का नाही का?
हा, समजा.
सगळं होत असतंय पर दमादमानं होतंय काय लगेच. अं,
एकदाच का घास होतो का आपला?
हा,
दमादमानेच करावं लागतं ना.
दमादमाने.
हा.
तुम्ही हाय ना सगळे माझ्या बरोबर?
हा.
हा हाय ना, हाय ना मंगल मावशी?
हाय.
हं.
आता
थेंबे थेंबे तळ साचे अशा पद्धतीने करावं लागतं.
आणि मग आपण कसं केले, कसं केलं आपण?
हा. थेंबे थेंबे तळ साचे.
तू किती वर्ष झालंय
आ आठ आठ संपलं असेल, नऊ लागलं असेल.
कसं केलं आतापर्यंत?
नऊ किंवा दहावं.
होय, कसं चालवलंय आतापर्यंत?
हा.
वाटलं का कधी आपलं घर होईल?
हा. मग मला वाटत होतं होईल ग, पण दमानी होईल.
हा, <laughs> स्वामींना प्रार्थना करा. आमची शैलाजी स्वामींची भक्त आहे. स्वामी महाराजांना म्हणायचं आमची सगळी इच्छा कामना पूर्ण करा.
इथं येऊन बसली आई. पूर्ण करा.
हम्म, आणि लवकर मोठं घर होऊ द्या. चला मग येऊ का मी आता?